असं ऐकण्यात आलं आहे मला.
बघा, टिमकी आणि मंडळ हा प्रश्न खूप मोठा आहे.
अच्छा.
टिमकी आणि मंडळ एक होणे हे काळाची गरज आहे आणि सगळ्या सेवकांना हेच वाटत आहे की टिमकी आणि मंडळ एक झाले पाहिजे. पण मला तरी कुठं वाटत नाही की टिमकी आणि मंडळ एक होईल, कारण सन्माननीय रमेशजी ठुबरीकर साहेब यांनी जर मंडळामध्ये आपला एक पॅनल जर उभा केला असता तर भविष्यात टिमकी आणि मंडळ एक झालं असतं. पण आता मला कुठंतरी अशी स्थिती वाटत नाहीये.
आज मला असं वाटतंय की आज मी एका पॅनलचा म्हणजे मार्गदर्शन ऐकलं, त्यांच्या पॅनलच्या मार्गदर्शन, त्यांच्या मिटिंगातून मी काही त्यांचे भाषण ऐकले की त्यांचं म्हणणं आहे, उगवता सूर्य हा जो पॅनल आहे त्यांचं म्हणणं आहे की टिमकी मंडळ एक करण्याच्या बाबत आम्ही म्हणजे समोर कार्य करू आणि मुलांसाठी शाळा, आणखी म्हणजे परमात्मा एक नावाची शाळा आपल्या मंडळाअंतर्गत आणि हॉस्पिटल्स वगैरे, ह्याबाबत तुमचं म्हणणं काय आहे?
बघा, आज आपला परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ 4 डिसेंबर 1969 रोजी महान त्यागी बाबा जुमदेवजींनी अपार कष्ट करून मंडळ उभं केलं. त्यानंतर मंडळामध्ये विविध अध्यक्ष झाले, त्यांनी सेवकांना सेवा सुद्धा पुरवल्या. पण परमात्मा एक बँक उभी केली, ते आज काय झालं सगळ्यांना माहित आहे. त्यानंतर परमात्मा एक धर्मार्थ दवाखाना उभा केला, त्याची काय परिस्थिती आहे हे सर्वांना माहित आहे. आज आपल्या सेवकांची करोडोच्या संख्येमध्ये आज सेवक आहे, आपल्या महाराष्ट्रात आहे, छत्तीसगडमध्ये आहे, मध्य प्रदेश आहे, जेणेकरून सर्व भारतामध्ये आपले सेवक आणि भारताच्या बाहेर सुद्धा सेवक आहेत. पण आजपर्यंत सेवकांच्या मुलांसाठी शैक्षणिक सुविधा, आरोग्य सुविधा हे मंडळानं कुठेही आजपर्यंत निर्माण केलेल्या नाही. हे काळाची गरज आहे.
म्हणजे दादा, तुम्हाला म्हणणं असं आहे की आज जे जे 10 वर्ष जे अध्यक्ष राहिले त्यांच्या जे काम आहेत त्यांच्या कामाला तुम्ही कुठेतरी टिप्पणी करून राहिले असं मला वाटतंय.
टिप्पणी करण्या इतका मी मोठं नाही आहे आणि त्यांचे कामं आज दिसत आहे. परमपूज्य परमात्मा एक पावडदौना आश्रम आहे, त्याचा विकास झाला आहे, सरकार त्या मंडळाला निधी देत आहे, भवनाला निधी देत आहे, पण जितक्या सोयी आणि सुविधा व्हायला पाहिजे त्या लेवलवर आजपर्यंत झालेलं नाही. आणि त्यांचं मी एक उदाहरण देतो तुम्हाला. मी एक सर्वसाधारण सेवक आहे, चाचेर गावचा रहिवासी आहे. एकदा मला मंडळातल्या पदाधिकारी लोकांनी मला परमात्मा एक मंडळामध्ये नागपूरला वर्धमान नगरला बोलवलं. तिथे गेलो असता मी सन्माननीय श्री राजूजी मदनकर साहेब अध्यक्ष आहेत ते आपल्या मंडळाचे, ते मला तिथे गेटवर भेटले आणि मला त्यांनी ओळखलं, तू चाचेरचा रहिवासी आहे का, तुझं नाव Rahul Somnathe आहे का? तर मी त्यांना नमस्कार घेतला सर्वप्रथम, हो साहेब म्हटलं, मी चाचेरला. तर साहेब म्हणाले, तू कसा काय आला इथे, तुझं काय आहे इथे, तू का बरं आला इथे, तुझं काही सेवक नंबर नाही, तू मंडळाचा सेवक नाही, मग का बरं इथे आला? तर मला त्यांना एक प्रश्न करायचा आहे की ज्यावेळेस महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्या जीवाचं रान, कष्टाचं पाणी करून, शरीराचं पाणी करून या मंडळाची स्थापना केली, ऊन वारा वादळ पाऊस कुठल्याही गोष्टीची पर्वा न करता सेवकं घडवले आणि सेवकांकडून एक एक रुपया एक एक रुपया जमा करून तो मंडळ स्थापन केला आणि ते इमारत उभी केली.
आपल्या सेवकांनी मदत केली त्या गोष्टीला? तुम्ही ना आपल्या घरचे तर पैसे त्या मंडळाला लावले आपल्या घरची शेती तर विकली नाही.
नाही, नाही लावले. नाही.
मग मी एक बाबांचा सेवक, मी त्या मंडळात माझा अधिकार आहे ना, मी तिथे जाऊ शकतो.
बिलकुल, ऑफकोर्स, काऊन नाही आहे.
मला त्यांनी त्यावेळेस रोखलं होतं.
अच्छा, तर ह्या गोष्टीच्या आम्हाला कुठेतरी म्हणजे वाईट वाटते, ह्या गोष्टीच्या आम्हाला पण वाईट वाटते की आज टिमकी मंडळ हा वादळ जो आहे हा पुष्कळ तीव्र गतीने वाढत चालला आहे.
बरोबर आहे.
याच्यात काही शंका नाही आहे. आणि आपण सेवकांना मला असं वाटते दादा की आज आपण सोशल मीडियावर तुम्ही पण आहा, मी पण आहो, परंतु आज मला असं वाटते की आज आपण ना एकतेचा संदेश व सोशल मीडियावरती जितका होऊ शकते एकतेचा मेसेज आपण दिला पाहिजे असं मला वाटते.
बघा.
आणि आज मला अशी पण होप आहे की आज जे येणारे अध्यक्ष आहे ते पण या गोष्टीवर कार्य करतील असं मला वाटते.
हो, सगळ्यांनी केलं पाहिजे. बघा, आणखी एक गोष्ट सांगतो. टिमकी आणि मंडळ मानव धर्माचे जड आणि मुळे टिमकीच्या बाबाच्या निवासस्थानमधून निघाली आणि ते सर्वत्र पूर्ण भारतभर पसरली.
निघाली.
आणि आज बाबा आपल्यामध्ये नाही आहे तरी ते भगवत कृपा तितक्याच ताकदीने आपल्या मधात उभी आहे.
उभी आहे.
आपले सर्व दुःख सगळे दूर होत आहे. पण मला एक शोकांतिका अशी वाटते की सन्माननीय डॉक्टर साहेब मनोजदादा ठुबरीकर ज्यावेळेस अमेरिकेवरून नागपुरात येतात त्यावेळेस साधी मंडळाची गाडी त्यांना तिथे एअरपोर्टला आणायला जात नाही.
आणायला जात नाही.
आपला इतका मोठा 26 जानेवारीला मौद्याला कार्यक्रम होतो, तिथे सुद्धा त्यांना आमंत्रण निमंत्रण हे लोक देत नाही.
हा हा
मग कुठं आपण सेवकांना काय शिकवू?
देत नाही. नाही, आज मला असं वाटते दादा की आज समजून चला, आज जरी तुमचे वडील असले, ठीक आहे, फॉर एक्झाम्पल, आज तुमचे वडील ह्या ठिकाणी राहत आहे, अमुक अमुक ठिकाणी राहत आहे. आज जरी तुम्ही वेगळे झाले आपल्या वडिलांपासून आणि तुम्ही किरायाच्या घरामध्ये राहून राहिले, तर समजून चला, अगर जर मी तुमचा मित्र आहो, मी तुम्हाला ओळखत होतो का तुम्ही अमुक अमुक ठिकाणी राहत होते, नंतर तुम्ही किरायाच्या रूम मध्ये मला भेटले, तरी पण मी तुमच्या वडिलांच्या नावानंच ओळखीन ना तुम्हाला की दादा तुम्ही फलाण्या फलाण्या ठिकाणी तुमचं घर आहे आणि फलाने फलाने तुमचं सरनेम आहे ना, फलाने तुमच्या वडिलांचं नाव हे हे आहे बा म्हणून मी सांगेन का नाही?
बरोबर, बरोबर. बरोबर.
तर मला एक गोष्ट सांगा, जरी मुलगा अगर म्हणजे एकत्र निघला तर बापाले तो विसरून जाते का, हे मला सांगा.
नाही, बापाला विसरत नाही. मुलाचं आणि बापाचं नातं हे अतूट असते.
हा, तर आज मला एक गोष्ट सांगा, आज जरी महान त्यागी बाबा जुमदेवजीनं टिमकीमध्ये भगवत प्राप्ती केली आणि हे सेवा निष्काम भावनेने सर्व सेवकांना वाटून दिली, तर का बरं हे आज म्हणजे हे डिफरन्स बिटवीन करून राहिले, मला हे समजत नाही.
बघा, खुर्ची, पद, पैसा या गोष्टीचा मोह सर्वांनाच असतो. या गोष्टी कोणापासून वाचल्या नाही, पण या गोष्टी सोडून आपण भगवत कृपेचा प्रचार आणि प्रसार कसा केला पाहिजे, सेवकांवर एखादे दुःख आले त्या सेवकावर मंडळ धावून गेल्या पाहिजे, एखाद्याची आर्थिक परिस्थिती खालावली, एखाद्याच्या सेवकाच्या मुलीचं लग्न आहे तर त्या मंडळाच्या माध्यमातून त्याला फुल ना फुलाची पाकळी थोडी तरी मदत केल्या पाहिजे.
दादा, दादा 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 एक केस झाली होती आता, स्वयंसेवक होते ते बिचारे भंडारावरून येत होते, त्या त्यावेळेस त्यांचा ऍक्सिडेंट घडला आणि त्या ऍक्सिडेंटमध्ये ते गंभीरपणे जखमी झाले आणि ते ICU मध्ये ऍडमिट होते.
हा, हा,
त्या कारणीभूत मला एक गोष्ट सांगा, आज मंडळ आपला एवढा मोठा आहे, आता आज आपला सेवक या मानव धर्म म्हणजे पुष्कळ मोठा आहे. आज आपल्या मानव धर्मातून त्या सेवकांना म्हणजे कोणतीही मदत ना आर्थिक ना कोणत्याही प्रकारची मदत त्यांना देण्यात नाही आली. मला असं वाटते की आज आपले मंडळाचे अध्यक्ष जर अगर मानवी रूपाचे असते तर त्यांच्या दुःखाला ते धावून जाते.
बरोबर.
आणि परमेश्वर तर त्यांच्या त्या ऍक्सिडेंट झाल्या मुलांच्या सोबत आहे, तरी पण आपल्या सेवकांचे अध्यक्ष जे आहेत ते का बरं त्यांच्या पाठीशी उभे ना राहिले?
बघा, याच्यामध्ये एक श्रेयवादाची लढाई आहे. ज्या दादाचा स्वयंसेवक आहे त्याचा ऍक्सिडेंट झाला, भगवंत त्याला लवकरात लवकर बरं करो अशी मी भगवंताचरणी कामना करतो. पण एक मंडळाचं सेवक म्हणून कर्तव्य आहे की त्याच्या पाठीला म्हणजे त्याला फुल ना फुलाची पाकळी एक थोडी बहुत मंडळातर्फे मदत केल्या पाहिजे.
आज दादा
कारण तो स्वयंसेवक आहे या परमात्मा एक मार्गाचा.
आज दादा तो उन्हीतनं तानीत सेवा देते, निष्काम भावनेने सेवा देते.
बरोबर,
आज आपण त्याच्या पाठीशी उभे नाही राहून तर कोण राहणार आहे?
हा, बरोबर. आणि असंच एक आमच्या स्वयंसेवक ग्रुप आहे, सुवर्णझेप स्वयंसेवक म्हणून, त्याच्यामध्ये एक मंडळाच्या संचालकामध्ये ते सतीश दादा डडुरे एक आंबा या चिन्हावर उभे झाले. मी म्हणत नाही त्यांनाच मदत करा, पण स्वयंसेवक आज आपले काम धंदे सोडून सगळं काही करून आज आश्रमाचे सेवक संमेलन तर तिथे मदत करत आहेत.
नाही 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 बिलकुल.
आपण तर नाही जाऊ शकत. मी पण एक सेवक.
बिलकुल. मला एक गोष्ट समजते, सतीश दादा डाडुरे यांचे म्हणजे जे कार्य आहे ते पुष्कळ चांगले आहेत. मला माहित आहे त्यांची जे एकता आहे आणि त्यांना जे मुलांना सांभाळतात ते स्वयंसेवकांना सांभाळतात, त्याच्या प्रती सर्वांना माहित आहे. त्या कामाप्रती प्रती नाही का त्यांच्या कामाप्रती सर्वांना अभिमान आहे.
बरोबर.
आणि त्यांना सपोर्ट पण आहे, याच्यात काही निश्चय
त्यांना सपोर्ट आहे. एक माझी एक कामना होती की या पद्धतीचे जर युवा सेवक आज समोर येत आहे तर कुठे ना कुठे आपल्या मंडळाची आणखी जास्त प्रमाणात प्रगती होऊ शकते, एक हा माझं म्हणणं आहे.
बिलकुल दादा, बिलकुल बिलकुल, हे तुमचं म्हणणं बरोबर आहे. आणि दादा मला एक गोष्ट सांगा, आज मंडळ हे जो आहे हे कोणाच्या बापाची जागीर नाही.
नाही, नाही.
सर्वात पहिली अगोदर तर आज जे बी परिस्थिती मंडळामध्ये आहे आणि याच्यानंतर जो पण अध्यक्ष येईन, मला असं वाटते त्यांना हात जोडून विनंती आहे की कुठलाही सेवक जर आला तर तुम्ही त्यांना विरोध करू नका त्या मंडळामध्ये येण्याकरिता व बसण्याकरिता. व तो एका बाबाची त्याच्याप्रती म्हणजे आस्था असते, तो आस्थेला घेऊन व बाबाच्या प्रती श्रद्धेला घेऊन आणि त्या मंडळामध्ये येत असते.
बरोबर.
आणि बाबांना प्रणाम व भेट भलाई करण्यासाठी तो मंडळात येत असते. तर आज आपण अध्यक्ष राक्षसी वृत्तीचे झालो आहो आणि सामान्य सेवकांना आपण तिथे येण्यास मनाई करतो, हे कुठपर्यंत योग्य आहे? हे चुकीचं आहे असं मला वाटते.
मला तर असं वाटते की मंडळामध्ये कुठलाही महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून किंवा देशाच्या कान्याकोपऱ्यातून कुठलाही सेवक आला तर त्याचा मान सन्मान त्या ठिकाणी व्हायला पाहिजे, त्याला प्यायला पाणी दिल्या पाहिजे, त्याला एक बसायला चांगली जागा मिळाल्या पाहिजे.
अगर तो विदाऊट म्हणजे महाराष्ट्राबाहेरचा आहे तर त्याची राहण्याची सोय त्या मंडळामध्ये केली पाहिजे.
बरोबर. दादा, मला एक गोष्ट समजते, आज आपण कोणत्याही व्यक्तीला जर चुनून देऊन राहिलो, असं म्हणून चुनून नको द्या की तो आपला रिलेटिव्ह आहे, तो आपला मित्र आहे, तो आपला काही आहे, अमुक अमुक जे बी असन, असं म्हणून तुम्ही त्यांना चुनून नको द्या. असं समजून चुनून द्या का तो मानव धर्माच्या प्रती त्याला किती लगाव आहे आणि त्याच्यात माणुसकी किती आहे, अशा व्यक्तीला तुम्ही चुनून द्या असं मला वाटते.
बरोबर.
अगर जर तुम्ही कदाचित अगर जर तुम्ही समजून चला कोणा व्यक्तीला असं चुनून दिलं, म्हणजे तुम्हाला त्याची वृत्ती माहीत आहे का ह्या कोणत्या प्रकारच्या वृत्तीचा माणूस आहे, आणि समोर चलून त्यांना अगर नाही का मंडळामध्ये अगर हेराफेरी केली तर समजून चला माणसाला खुश करण्यासाठी तुम्ही ना भगवंताला नाराज केलं.
बरोबर.
आणि मग तुम्ही तुमच्यावर दुःख आले तर मग भगवंताला तुम्ही काय तोंड दाखवणार, याच्या प्रश्नार्थक चिन्ह सेवक मित्रांनो तुमच्या समोर आहे.
आणि मला एक गोष्ट दादा पुन्हा निदर्शनास आली की गेल्या 8 ते 10 वर्षामध्ये बरेच नियम आपल्या नियमावलीमध्ये, जे मंडळाची नियमावली त्याच्यामध्ये हेरफेर बदल झालेला आहे. त्यागाचे हवन आपल्या घरी होते, त्यावेळेस त्यागाच्या हवनाला चर्चा बैठक, महान त्यागी बाबा जुमदेवजींच्या आदेशाची चर्चा बैठक आहे, ती चर्चा बैठक बंद झालेली आहे. ती चर्चा बैठक या नवीन जे पण बॉडी आहे, जे कोणी आहे, त्यांनी ती चर्चा बैठक चालू करायला पाहिजे. कारण चर्चा बैठकीच्या माध्यमातून आपण इतरांना शिकवतो, आपल्याला जे ज्ञान आहे तो आपण इतरांना देतो, त्याच्या माध्यमातून प्रचार आणि प्रसार होण्याचे कार्य होते.
आज मला एक गोष्ट सांगा, आज काही लोक त्या निधीपायी, भवन निधीपायी, आश्रम निधीपायी चिल्लावून राहिले. पहिले 2000 रुपये काहीतरी समथिंग होती, तर आज 5000 रुपये का बरं झाली?
याबद्दलचं मी उत्तर तुम्हाला देऊ नाही शकणार. एक राहू शकते की मंडळाला कुठतरी एक आर्थिक आर्थिक नाही, तंगी नाही म्हणता येणार, आर्थिक वाढ मंडळाची, मंडळापाशी पैसा कसा जमा होईल, हा एक उद्देश राहू शकते.
तंगी, नाही, मला एक गोष्ट समजते, मंडळावर कधी आर्थिक तंगीवर आर्थिक मंदी येऊ नाही शकत.
येऊ नाही शकत,
परंतु त्या पदी कार्यरत असलेल्या व्यक्तीवर येऊ शकते दादा.
हा, हे गोष्ट बरोबर आहे तुमची, या गोष्टीला मी मान देतो तुमच्या.
अगर होऊ शकते की त्याला काही पैशाची अगर असली भूक ताण तर होऊ शकते त्या गोष्टीच्या.
होऊ शकते ही गोष्ट. आणि आणखी एक गोष्ट माझ्या निदर्शनास आली की बाबांच्या हयातीमध्ये जे मार्गदर्शक होते त्यांना मंडळाच्या मार्गदर्शक पदावरून बरेच पदावरून काढलेलं आहे. बालाघाट साईड झालं, गोंदिया साईड झालं, इकडल्या तक्रारी होत्या या साईडच्या भरपूर, त्यांना या पदावरून काढलं. मला एक म्हणायचं आहे की बाबांसोबत ज्यांनी काबाड कष्ट केले, ज्यांनी दौरे केले, बैलबंडीने दौरे केले, त्या अशा मार्गदर्शकांना तुम्ही काढलं, मग तुम्ही बाबांपेक्षा मोठे झाले का?
झाले का?
बरोबर. माझा हा म्हणणं आहे.
बरोबर.
तर या नवीन येणारे जे पण बॉडी आहे त्यांना माझी विनंती राहणार आहे की बाबांच्या काळामध्ये, बाबांच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्या खांद्याला खांदा लावून आज पण काही मार्गदर्शक लोक आपल्या मार्गामध्ये जिवंत आहे, त्यांना तुम्ही मंडळाकडे वळवा, त्यांचे पद गेलं त्यांना पद द्या, त्यांना मान सन्मान द्या, ही एक माझी विनंती राहणार आहे.
बरोबर.